ओ दिल चीर के देख तेरा ही नाम होगा.
ए माणसे, दिल चिरून काय फायदा नाही, नस कापायची नस.
अरे खरकट्या, गबस नसतं आपण काय मला मारायचंय का? गाणं तरी माहिती का तुला? अय गुडे, तू माझं गाणं ऐक ग. दिल चीर के देख तेरा ही नाम होगा.
वा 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 मानसी वा, एकच नंबर आवाज आहे मानसी तुझा. रेल्वे स्टेशनवर जाऊन गाणं म्हण, रात्रात श्रीमंत होशील.
काय म्हणता मॅडम, खरंच का मी एका रात्री श्रीमंत होईल?
हो मग काय, रुपया रुपया गोळा करून श्रीमंत काय लखोपती होशील की.
काय मस्करी करताय मॅडम माझी, मी काय मिळून आहे तुमची?
अगं कमी दिमागाचे, तू शाळेमध्ये गाणे म्हणा येतीस का शिकाय येतीस? मशीन नरड्यावर पाय दिल्यावर आडायला लागलीस. आता जर तशी आडलीस का नाही तुझा गळा दाबीन. नीट बस जाग्यावर. आता जर गाणं बिणं म्हणलीस का नाही एका झापडीतच खाली पाडेल. आणि का कोण कोण नव्हतं आलं शाळेत त्याला उठून उभा राहा. का रे विवेक, तुझा काय मुळ्यात उचकाला होता का म्हणून काय शाळेत नव्हता आला?
अहो मॅडम, काल माझ्या आजीची तब्येत लय खराब होती म्हणून मी काल आलो नव्हतो.
अरे विवेक, काय डोक्या बिक्यावर पडलास का? महिना झाला की तुझ्या आजीला मरून 4 दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या होत्या आजी मेली म्हणून. आता काय तुझी मेलेली आजी उठून तिची तब्येत खराब झाली का काय?
अहो मॅडम, गेले महिन्यातली मेलेली आजी ती माझ्या पप्पाची आई होती आणि काल आजारी पडली ती माझ्या माईची माय आहे. मॅडम थांबा, तुम्हाला समजावून सांगतो. ए गुडे, इकडे ये ग. ए तन्नी दे, इकडे ये. आता मॅडम समजा, ही माझ्या बापाची आई आणि ही माझ्या माईची माय. तन्नू दिदे, तू मर.
अरे भाड्या, माझ्या मायबापाने मला एवढं उगाच पोसलाय का? तुझ्यासाठी चार मारीन पण मी मरणार नाही.
विवेक, मी मरते रे. असं पण मला जगायचा लय कंटाळा आलाय. माझ्या घरचे मला मोबाईल रिचार्ज करायचं तर पैसे देत नाहीत.
ये गुडे, उठ उठ, तुला नाही मरायला जमणार, तू माझ्या माईची माय आहेस, तू आजार आहेस.
ए विवेक, हिला मरू की मी आजारी होते.
नाही नाही तरू, तुलाच मारावं लागणार. तू गपची मर, नसता मी तुझा जीव घेईन.
बस भाड्या खाली. आणि काय रे, काल घरी बसून काय केलंस? म्हातारीला आंघोळ घातलीस का इंजेक्शन दिलंस? आता जर बाबा इथून पुढे जर घरी राहिलास का नाही, घरी येऊन तोंड फोडीन. मी लय बेकार बाय हाय. ह्या शिक्षक व्हायच्या आधी मी किरण पेदी होते, किरण पेदी, समजलं का?
गुडे, मला तर वाटतंय मॅडमची आणि त्यांच्या नवऱ्याचे भांडणं झालेत म्हणून मॅडम आज इतक्या रागात आहे का?
लक्षात ठेवू मी कोण होते ती.
हॅलो.
अगं भवानी, भांडे घासाचे सोडून गेलीस होय का?
अहो सासूबाई, ते भांडे मी आल्यावर घासते, राहू द्या.
ती तसलं काय मला सांगू नको. आज तुला एका पायाचं कोंबड मी खाया नाही देणार, तू भांडे नाही घासले.
माय गाई, ती सासू एक माझ्या जीवावरच उठली या.
मॅडम, सुला जाऊ का?
पदरावर सुकर माझ्या पदरावर. आता सुट्टी झाली होती ना, काय गोट्या खेळत होतास का? माहिती फोन. हॅलो.
मॅडम, मला तुमच्याशी बोलायचे. तुमच्याकडे 2 मिनिटं आहेत का?
दोन काय 10 आहेत की.
काय?
मिनिटावर सर, मिनिट बोला की, काय काम आहे?
तुमच्या वर्गातली ती मुलगी आहे ना?
काय केलंय सांगा. माझ्या वर्गातल्या त्या मुलीला तिला पालथं घालून कचकचात तुडविते. नुसतं मला तिचं नाव सांगा.
पालथा तुडवायची काय गरज नाही मॅडम.
अहो मग मी सरळ तुडविते.
अहो, सरळ बी तुडवायची काय गरज नाही. काय झालंय, तुमच्या वर्गातली माणसे आहे का, तिचा पहिला नंबर आला शाळेमध्ये, हेच सांगायचं होतं तुम्हाला. बरं, ठेवू का मॅडम फोन?
हो हो सर, फोन पण फोन ठेवताना जर तुम्हाला काय अडचण आली की मला सांगा, एका सेकंदाच्या आतच मी तुमच्यापाशी पोहोचते.
कशाला माझ्या नरड्यावर पाय द्यायला?
माणसे काय ती सर त्या वर्गातून ह्या वर्गात फोन करतात ह्या मॅडमला, आणि ही मॅडम असल्या येड्या आहेत आणि त्या सरसाठी.
अय गुडे गप तू. याहू, परीक्षेमध्ये माझा पहिला नंबर आलाय.
ए म्हशी, आपलं माणसे परीक्षा तुझा पहिला नंबर आलाय. तुझ्या भावा विवाचं लग्न नाही जमलं, गपचूप अभ्यास करा. ए बसरा खाली.
मॅडम.
बोल का पांढरे पाले.
4 अधिक 4 किती हो?
सोप्पा आहे बाळा, 4 अधिक 4 8.
मॅडम, 5 अधिक 5 किती होते?
अरे नरसाळ्या, तुला इतकं सोपं माहिती नाही का? 5 अधिक 5 किती होते तर शाळेत काय नुसता भात खाया होतच का? 10 होते 10.
काय असते बाबा ही मॅडम, पोरीने प्रश्न दिला की प्रेमाने प्रश्नाचं उत्तर देतात आणि पोराने प्रश्न दिला की लही करतात बाबा.
आता या सगळ्या एकाच बिरादरीच्या आहेत म्हणून तशा करतात त्या आपल्याला.
एक बिरादरीचे म्हणजे काय रविनायक?
अरे लेडीज रे लेडीज.
अगे माणसे, शाळेत येऊन काय झोपा काढते का काय?
नाही मॅडम, त्या गुरुत्वाकर्षणाने माझं मुंडकं जरा खाली गेलत.
भवाने, तू आता मला शिकवायला लागलीस का? उठ, उठून उभा राहा. दोन चार प्रश्न तुला जरा चांगलेच विचारते, उठ. आता मला सांग, आपल्या हातात सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येत आहे?
सप्प आहे की मॅडम, रक्त ही बघा येतंय, सुई कुणी टोचली?
काय शहाणी झाले का माणसे तू? इकडे इकडे इकडे. अग हातात सुई टोचल्यावर गोळ पडते म्हणून रक्त बाहेर येत या. आता जर अधिक शानपणा केलास का नाही, शाळेच्या दरवाजात कुंभ कुंभच मारेल. बस खाली.
मला सांगा लेकरांनो, काल मी तुम्हाला पानिपताची लढाई कशी कशी झाली ती लिहून आणायला सांगितली होती. कुणी कुणी लिहून नाही आणलं त्यांना उठून उभा राहा. मला वाटलंच होतं का लिहून नच्ची आणलं, कारण हेच लिहून आणलं.
अहो मॅडम, माझ्या ध्यानातच नाही राहिलं लिहून आणायचं.
अभ्यास करायचा तुझ्या ध्यानात नाही राहिलं, भाकर खायची ध्यानात राहिलं का?
ओ मॅडम, काल लय दाबून खाल्लं.
मग किती वेळा काल जेवला दिवसातून?
6 वेळा मॅडम.
किती भाकरी खाल्ल्या एका टायमाला?
2 खाल्ल्या मॅडम.
म्हणजे एक दिवसाला 12 भाकरी लागतात तुला?
ओ मॅडम.
अरे माणूस आहेस का जनावर आहेस बाबा? 12-12 भाकरी खातोस तरी तुझ्या अंगाला मांस आहे का? शिपीला खरडून काढीन म्हणलं तरी 12 भाकरी खायच्या तुझ्या ध्यानात राहिलं, पण अभ्यास करायचा नाही ध्यानात राहिलं.
अहो मॅडम, काल ती सरांनी आणि मॅडमने अभ्यास दिला होता का, ती पूर्ण करत होतो काल, म्हणून तुमचा अभ्यास झाला नाही पूर्ण माझ्याकडनं.
नुसत्या भाकरीच खाल्ल्या नसतील, त्याच्याबरोबर भाजी बी खाल्ली असशील ना. तसंच मला दुसऱ्या शिक्षकाचं काय सांगायचं नाही, माझी मला अभ्यास माझा पूर्ण द्यायचा.
अहो मॅडम, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. पृथ्वी गोल आहे आणि चपटी का नाही?
ती भूगोलच्या सरला विचार, मला माहित नाही.
बरं मॅडम, ती जाऊ द्या. मला सांगा, जमिनीवर आपण पाणी टाकलं ते आकाशात का नाही जात?
का तुला काय अडचण आहे त्याची?
मला फक्त त्याचं उत्तर द्या तुम्ही.
विज्ञानच्या मॅडमला विचार, मला नाही माहिती.
तुम्ही बी मॅडम 7 विषय शिकू नाही शकत, मग आम्ही बी कसं काय 7 विषयाचा अभ्यास एका दिवसात?
बस बाबा बस खाली, माझं डोकं वेळ व्हायची बारी आली.
बघ असं मॅडमला येड्यात काढायचं.
नाही, तिचे पाय कुठे? मला तिचे पाय धरून ठेवू दे.
बरं बरं, कुणी कुणी आणलाय पानिपताचा निबंध लिहून?
मॅडम, मी आणलाय मी.
अरे वा वा, गुड, दाखव बरं मला.
ही बघा मॅडम.
ही काय लिहिलंय? पानिपताच्या लढाईमध्ये सैनिक पाणी घेऊन आले. अगं भुंग्यावने डोळ्याचे, लढाईमध्ये सैनिक पाणी घेऊन कशाला आलते? त्यांना काय शेणानं पाण्यानं सारून काढायचं होतं का?
अहो मॅडम, ताण लागल्यावर पाणी प्यायला वा, तुम्हाला कशी आडून आडून ताण लागती कसं?
ही काय लिहिलंय? सैनिक तिथं हाती घोडे घेऊन आले आणि एका झाडाखाली आराम करले. अगं भंजाळे आले, ते काय तिथं पिकनिकला आलते का आराम करायला?
अहो मॅडम, तिला लांबून आलते, चलून चलून थकले होते म्हणून एका झाडाखाली ते आराम करीत होते.
त्यांनी लढाई केलेली मला कशी दिसली नाही?
अहो मॅडम, त्यांनी जर माझ्या होळीमध्ये लढाई केली असती तर माझी होळी फाटली नसती का?
अगं डचाळे रे, ह्याच्यामध्ये लढाईचं कुठं लिहिलं? उगाच खरडायचं म्हणून खरडीलच का?
अहो मॅडम, माझ्या डोळ्याने मी ती लढाई बघितलीच नाही तर लिहू कशी? तशी पण माझी माँ म्हणती, माणसे डोळ्याने बघितल्याशिवाय काय करायचं नाही.
असं आहे का? इकडे हो तुझ्या जागेवर.
आता पुढच्या वेळेस नीट अभ्यास करून यायचा, नाही तर उलट टांगूनच मारीन.
माणसे लय लागलं का ग?
मी मॅडमच्या सायकलीची हवा सोडणार म्हणजे सोडणार. आता मॅडमची मी सायकलीचा गेम करणार म्हणजे करणारच.
ती कोपऱ्यातली तो आणलास का लिहून?
नाही हो मॅडम, मी लय बेमार होते.
बाय मार नाही ग बाय, ती बिमार असतंय बिमार. आणि काय झालं तुला? काय रोग आलता? करोना झालता का काय?
नाही हो मॅडम, सर्दी खोकला झालता. कोरोना झाला असता तर आधी तुमच्या तोंडावर येऊन थुकले असते.
खोकला बिड्या पिती का काय चोरून चोरून?
अगं मेडे जाडे बोरं खाल्ले होते म्हणून खोकला आलता मला.
तुला कधीपासून पोरं व्हायला लागले?
पोरं नाही हो मॅडम, बोर बोर.
बरं बरं जाऊ दे. ए माणसं शेजारच्या गुडे, तो आणलाच का नाही अभ्यास करून?
नाही हो मॅडम.
का ग, काल का तुझ्या बापाचा साखरपुडा होता का म्हणून अभ्यास नाही आणला करून?
अहो मॅडम, माझ्या बापाचा काल साखरपुडा असता तर आधी मी तुम्हाला बोलवलं असतं की बालुशाही खायला.
मग अभ्यास का नाही आणला करून?
मॅडम, माझं मनच नव्हतं अभ्यास करायचं.
तुमचं मन काय नव्हतं मॅडम अभ्यास करायचं?
काय मॅडम, उठलं सुटलं की ते अभ्यास अभ्यास, काय मज्जाच नाही बघा त्या गोष्टीमध्ये.
अगं डांबरावणी तोंडाचे, तुला वाटा ना का जास्त शानपणा करायलीस म्हणून? थांब, तुझ्या बापाला सांगून तुझा कंबरटच मोडा लावते. हॅलो.
हॅलो मॅडम, तुम्हाला हेडमास्टरनं बोलवलंय.
हा, बर बर आलेच. लेकरायनो, मी येड्या मास्तरला भेटून आले. मी येऊस जर बाबा कुणी कालवा केलेला म्या कानावर आलं, त्या काकाला उलट टांगूनच मारीन बघा.
दिल चीर के देख तेरा ही नाम होगा.